कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासह कर्नाटक राज्यात मोटरसायकलींची चोरी करणाऱ्या एका सराईत मोटरसायकल चोरट्याला अटक केली. संग्राम गायकवाड असं या चोरट्याचं नाव असून त्याच्याकडून सतरा लाख रुपये किमतीच्या चौतीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पत्रकार परिषदेत दिली. या चोरट्याकडून चोरीतील मोटरसायकली विकत घेतलेल्या चौघांवरही कारवाई सुरू केली असल्याचं त्यांनी सांगितलं. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात मोटरसायकलींची चोरी होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्या अनुषंगानं कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं याचा तपास सुरू केला होता. दरम्यान मूळचा कागल तालुक्यातील मुरगुडीतला आणि सध्या हातकणंगले तालुक्यातील रुकडीवाडी इथं राहणारा संग्राम शिवाजी गायकवाड यानं मोटरसायकलींची चोरी करून धुमाकूळ घातल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार सुरेश पाटील आणि रुपेश माने यांना मिळाली होती. संग्राम गायकवाड हा पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून तो चोरीतील मोटरसायकल घेऊन हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार सुरेश पाटील आणि रुपेश माने यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांच्या पथकानं या ठिकाणी सापळा रचून संग्राम गायकवाड या सराईत चोरट्याला अटक केली. त्याच्याकडं अधिक तपास केला असता त्यानं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासह कर्नाटक राज्यातूनही मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकोणतीस मोटरसायकली आणि पाच मोपेड अशा सतरा लाख रुपये किमतीच्या एकूण चौतीस दुचाकी जप्त केल्या आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या चोरट्यानं चोरलेल्या मोटरसायकली रुकडी इथल्या कुणाल कांबळे, मानगाववाडीतील सुनील खोत, मुरगुड इथले पांडुरंग रानमाळे आणि संजय शिंदे या चौघांना विकल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळं चोरीतील मोटरसायकली विकत घेणाऱ्या या चौघांवरही कारवाई सुरू केली आहे, असं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं.
असं टोटल चौतीस मोटरसायकल वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये आम्ही निष्पन्न करून त्यांची रिकव्हरी केलेली आहे आणि टोटल मुद्देमाल जे आहे जवळपास सतरा लाखाचा मुद्देमाल त्यांच्यामध्ये आहे. ते जे आरोपी आहे तो रेकॉर्डवरचे आरोपी आहे. ते आधी त्यांच्यावरती आधी ट्रॅक्टर चोरीचे आणि वेगवेगळे चोरीचे गुन्हे दाखल होते. त्यांच्या वेगवेगळे टेक्निकल पद्धतीने आणि गोपनीय पद्धतीने माहिती काढून आरोपी निष्पन्न करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून आत्तापर्यंत चौतीस मोटरसायकलची रिकव्हरी झाली. या रिकव्हरीमध्ये वेगवेगळे रिसिव्हरसुद्धा एल सी बीची टीमने निष्पन्न केलेले आहे आणि आत्तापर्यंत चार रिसिव्हर ज्यांनी मोटरसायकल विकून घेतलेली आहे त्यांनासुद्धा आम्ही गुन्हेमध्ये आरोपी करणार आहे.
पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, रामचंद्र कोळी, नवनाथ कदम, विनोद कांबळे, संजय पडवळ, अरविंद पाटील, अनिल जाधव आणि राजेंद्र वरंडेकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला.